केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत हनुमान चौक, शिवाजी महाराज चौक, माळीवाडा, कासारगल्ली, ओझर येथे होळीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथेप्रमाणे होळीची पूजा करून होलिका मातेला मनोभावे वंदन केले. अज्ञान, दारिद्र्य, दुःख आणि अवगुणांचे होळीच्या या पवित्र अग्नीत दहन करून आनंदाचा, सकारात्मक ऊर्जेचा रंगोत्सव साजरा करत मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या डॉक्टर भारती पवार यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ नेते भागवत बाबा बोरस्ते, युवा नेते यतीन कदम, शहराध्यक्ष दिलीप मंडलिक, नितीन जाधव, श्रीराम आढाव, जगदीश उगले, किशोर काका कदम, राजेंद्र सोनवणे, योगेश चौधरी, प्रशांत गोसावी, सचिन अग्रवाल, संतोष सोनवणे, रवींद्र घोडगे, ॲडव्होकेट विजय कुलकर्णी, सौ सुनंदा कदम, वैशाली पगारे, कांचन धामाट, संगीता गवळी, मेघाताई कडू, डॉक्टर NK Patil, Rajendra Aher, Vikas Pande, Liyaqat Attar, Yuvraj Shelke, Girish Walwe, Sharif Khatik, Omprakash Chaure, Ashok Shelar, Sachin Aher, Azhar Qadri, Shrikant Akkar, Uttam Kadam, Prakash Shete, Jitu Vasu, Bhaurao Kadam, Bhushan Shiledar, Vishnu Taskar, Om Kadam आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.